पालकांना आणि विद्यार्थ्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. ठीक आहे, कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण एक एक्झाम घेत आहोत, इथेची एक्झाम. ठीक आहे, इग्नाइट टॅलेंट हंट एक्झामिनेशन. आता त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला सिलेबस जो आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार. मग प्रॉमिस केल्याप्रमाणे मी आज सिलेबस जो आहे तो सिलेबस घेऊन आलेले आहे. ठीक आहे, तर आता सिलेबस जर आपण बघितला, सिलेबसमध्ये मी तुम्हाला कालही सांगितलं होतं की तीन जे टॉपिक्स आहेत किंवा तीन विषय आपण म्हणूयात, तीन विषय तुम्हाला असणार आहेत. ठीक आहे, मग ते तीन विषय कुठले आहेत, तर पहिला विषय आहे तुमचा मेंटल ॲबिलिटीचा, म्हणजेच कुठला, तर बुद्धिमत्ता चाचणीचा. ठीक आहे, दुसरा विषय जो आहे तो दुसरा विषय असणार आहे तुमचा गणिताचा, मॅथमॅटिक्सचा दुसरा विषय असणार आहे. आणि तिसरा विषय जो आहे तो तुमचा आहे भाषेचा. ठीक आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते की बुद्धिमत्ता चाचणीचे 20 प्रश्न विचारले जातील, गणिताचे 20 प्रश्न विचारले जातील आणि भाषेचे म्हणजे लँग्वेजचे 10 प्रश्न विचारले जातील. याच्यामध्ये लँग्वेज तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जी हवी ती लँग्वेज चूज करू शकताय. मग तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मराठी पण घेऊ शकताय आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इंग्लिश पण घेऊ शकताय. ठीक आहे, मग त्याच्या पद्धतीने तुम्हाला जी लँग्वेज हवी त्या लँग्वेजबद्दल तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले तीन विषय असणार आहे. मग आता यातल्या प्रत्येक विषयाचा जो सिलेबस आहे तो मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. ठीक आहे, तर आता पहिला जो आहे, पहिला आपला विषय येतो तो म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीचा. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी किंवा त्यालाच आपण म्हणतो मेंटल ॲबिलिटी. ठीक आहे, तर आता हा जो मेंटल ॲबिलिटीचा जो टॉपिक आहे किंवा विषय आहे त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला असणार आहे तुमचा ऑड मॅन आउट. ठीक आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला काय दिलं जाईल, तर तुम्हाला काही आकृत्या दिल्या जातील, काही फिगर्स तुम्हाला दिलेल्या असेल आणि त्या ज्या फिगर्स आहेत त्याच्यामध्ये वेगळी फिगर्स कुठली आहे ती तुम्हाला ओळखायची आहे. ठीक आहे, म्हणजे let's say की 4 फिगर्स दिलेले आहेत, मग 4 पैकी वेगळी कुठली ते तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. ठीक आहे, ओळखायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे फाइंड सिमिलर फिगर्स. ठीक आहे, आता जसं आपण इथे म्हणालो की तुम्हाला 4 फिगर दिलेले आहेत, 1, 2, 3 आणि 4, याच्यामध्ये वेगळी कुठली आहे ते तुम्हाला ओळखायचं होतं. ठीक आहे, आता इथे तुम्हाला काय करायचं, सिमिलरमध्ये तुम्हाला एक फिगर ऑलरेडी दिलेली असणार आहे. ठीक आहे, let's say ही पहिली फिगर, त्याच्यावर तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले असणार आहे. मग हा पहिला ऑप्शन झाला, हा दुसरा ऑप्शन झाला, हा तिसरा ऑप्शन झाला आणि हा तुमचा चौथा ऑप्शन झाला. ठीक आहे, मग आता सिमिलर फिगर कुठली दिसते आपल्याला, ही सिमिलर फिगर आहे. अशा पद्धतीने फाइंड सिमिलर फिगर जे आहेत ते तुम्हाला येऊ शकतात. किंवा रोटेटिंग फिगर, मग आता रोटेटिंग फिगर म्हणजे कसं येणार, तर रोटेटिंग फिगरसाठी तुम्हाला आधी 2 किंवा 3 दिलेला असणार, पहिली ही दिली आहे, आणि दुसरी ही दिली आहे. ठीक आहे, मग तुम्हाला विचारलं जाणार की तिसरी जी फिगर आहे ती शोधा. मग आता आपल्याला लक्षात येतं की पहिले इथे, दुसरं इथे म्हटल्यावर तिसरं कुठे यायला पाहिजे, तिसरं तुमचं इथे यायला पाहिजे. अशा पद्धतीने रोटेट होतोय तो बिंदू, तर अशा पद्धतीने तुम्हाला रोटेटिंग फिगर जे आहे त्या रोटेटिंग फिगर्स येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यातलाच आपला चौथा जो मुद्दा आहे तो चौथा मुद्दा आहे वॉटर इमेजेस किंवा मिरर इमेजेस, आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा. ठीक आहे, मग आरशात एखादी प्रतिमा कशी दिसते, पाण्यात एखादी प्रतिमा कशी दिसते, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर डायरेक्शन सेन्स किंवा त्याला आपण काय म्हणतो दिशाज्ञान, दिशाज्ञानवर तुम्हाला प्रश्न असणार आहे. आणि शेवटचा आहे आपला नंबर सिरीज. ठीक आहे, नंबर सिरीज. आता हे जे सगळे टॉपिक्स आहेत हे सगळेच्या सगळे टॉपिक आता तुम्ही चौथीला आहात बरोबर, मग चौथीच्या स्कॉलरशिपच्या पुस्तकात सुद्धा आपल्याला हे सर्वच्या सर्व टॉपिक्स बघायला मिळतील. ठीक आहे, तो अशा पद्धतीने आपला मेंटल ॲबिलिटी किंवा बुद्धिमत्ता चाचणीचा जो पेपर आहे तो या टॉपिक्सवर येणार आहे. ठीक आहे, मग पुढचा आहे आपला गणित. मग आता गणितामध्ये मात्र तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये, कारण गणित तुम्हाला शाळेमध्ये पण तुम्ही शिकताय बरोबर. मग गणित ज्या वेळेला आपण बघतो गणितामध्ये तुम्हाला काय असणार आहे, सगळ्यात पहिले असणार आहे संख्या पद्धती म्हणजेच नंबर सिस्टम. ठीक आहे, मग आता नंबर सिस्टम किंवा संख्या पद्धतीत काय असणार आहे, 1 ते 1000 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या ओळखायच्या. ठीक आहे, सगळ्यात पहिलं काय 1 to 1000 पर्यंत जे काही नंबर्स आहेत ते नंबर तुम्हाला ओळखता आले पाहिजे. त्याच्यानंतर काय आहे, त्यांचं अंकस्थान म्हणजेच काय प्लेस व्हॅल्यू जी आहे ती प्लेस व्हॅल्यू तुम्हाला ओळखता आली पाहिजे. मग प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय असतं, युनिट्स कुठले, टेन्स कुठले, हंड्रेड्स कुठले, थाउजंड कुठले. ठीक आहे, एकक, दशक, शतक, हजार, एकक, दहावे, शेकडावे, हजारावे, असं जे काही तुम्ही ज्या पद्धतीत शिकलेले असाल त्या पद्धतीने तुम्हाला प्लेस व्हॅल्यू जी आहे ती प्लेस व्हॅल्यू ओळखता आली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर विस्तारित रूप, संख्येचं विस्तारित रूप, एक्सपान्शन ऑफ नंबर हे सुद्धा आपल्याला असणार आहे. त्याच्यानंतर लहान आणि मोठी संख्या जी आहे, आता लहान आणि मोठी संख्या म्हणजे काय, तर तिथे आपल्याला तयार करायची. कशी तयार करणार, तर मग आपल्याला काही आकडे दिलेले असणार आहे. जर आपण म्हणूयात की तुम्हाला आकडा दिला, असं म्हणूया आपण 1 2 3 7 हा आकडा दिला, तर याच्यामध्ये तुम्हाला लहानात लहान संख्या तयार करायची आणि याच्यातच तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला लहानात लहान आणि मोठ्यात मोठं जे आहे त्या संख्या तुम्हाला येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर सम आणि विषम संख्या, इव्हन आणि ऑड नंबर्स कितीपर्यंतचे, 50 पर्यंतचे. इथे सॉरी इथे 100 झालेले आहे, 50 पर्यंतचे. ठीक आहे, 50 पर्यंतचे इव्हन नंबर्स आणि ऑड नंबर्स जे आहेत ते तुम्हाला येतील 50 पर्यंतचेच. हा, फक्त 50 पर्यंतचेच लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला, इव्हन नंबर कुठले आहेत, ऑड नंबर्स कुठले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे बेसिक जे काही ऑपरेशन्स आहेत, मूलभूत क्रिया ज्या आहेत ह्या नंबर्सवर, नंबर्स तर आपण इथे बघितलेत, नंबर आपण इथे शिकलो, पण त्या नंबर्सवर काही ऑपरेशन्स करत असतो आपण. कुठले ऑपरेशन करतो, कुठल्या क्रिया करतो, तर त्याच्यावर आपण बेरीज करतो, वजाबाकी करतो, गुणाकार करतो, भागाकार करतो. इंग्लिशवाल्यांना सांगायचं झालं तर ॲडिशन झालं, सबस्ट्रॅक्शन झालं, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला आल्या पाहिजे. हे याच्यावर तुम्हाला प्रश्न असणार आहे. त्याच्यानंतर असतील आपले फ्रॅक्शन. फ्रॅक्शन म्हणजेच काय, अपूर्णांक. ठीक आहे, मग आता कुठले कुठले अपूर्णांक तुम्हाला माहिती पाहिजे, अर्धा, पाव, 3 चतुर्थांश, म्हणजेच काय हाफ, क्वार्टर, 3 क्वार्टर, अशा पद्धतीचे जे काही तुम्हाला अपूर्णांक आहेत ते अपूर्णांक सगळे माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे आपला जॉमेट्रीचा, म्हणजेच भूमितीचा. मग भूमितीमध्ये किंवा जॉमेट्रीमध्ये काय विचारलं जाईल, तर भूमिती जॉमेट्रीमध्ये तुम्हाला फक्त एका टॉपिकवरनं प्रश्न येणार आहे. तो टॉपिक म्हणजे कोन किंवा अँगल्स. अँगल्सवर, कोनांवर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. मग टाइप्स कुठले आहेत किंवा एखादा कोन तुम्हाला दिला आहे मग त्याचं मेजरमेंट किती असू शकतं, अशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न जे आहेत ते येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आहे मनी किंवा चलन. मनी आणि चलन म्हणजे काय, पैसा. पैसा बरोबर आहे की नाही. मग पैसे आपण कसे मोजतो, जर समजा माझ्याकडे 10 रुपये 50 पैसे आहेत आणि तुमच्याकडे 5 रुपये 25 पैसे आहेत, ठीक आहे, मग दोघांचे मिळून किती झालेत, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत तुम्हाला बेरीज वजाबाकीचे पैशांवरनं येणार आहेत. ठीक आहे, तर हे झालं तुमचं गणिताचा सिलेबस. त्याच्यानंतर पुढचा येतो आपला भाषेचा सिलेबस. मी म्हणाले तुम्हाला की दोन भाषा आहेत, ठीक आहे, मराठी पण आहे, इंग्रजी पण आहे. ठीक आहे, पेपर कसा सॉल्व्ह करायचा हे मी तुम्हाला नंतर पुढच्या ह्याच्यामध्ये सांगणारच आहे. आपली पूर्ण आपण सिरीजच घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की पेपर कशा पद्धतीने असेल, मग जर तुम्हाला लँग्वेज कुठली सिलेक्ट करायची आहे आणि मग ती कशा पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करणार आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे पुढे जाऊन. ठीक आहे, आता फक्त आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही मराठी म्हणत असाल तर तुम्हाला मराठीचा एक उतारा येईल, त्याच्यावर प्रश्न येतील. त्याच्यानंतर तुम्हाला समानार्थी शब्द विचारले जातील, तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारले जातील. जर तुम्ही इंग्लिश घेतला तर इंग्लिशमध्ये पण सेम तुम्हाला कॉम्प्रेहेन्शन येईल, त्या कॉम्प्रेहेन्शनवर तुम्हाला क्वेश्चन्स असतील, प्लस तुम्हाला सिनॉनिम्स असतील, तुम्हाला अँटोनिम्स असतील. सेम आहे, सेम आहे, सिलेबसमध्ये काहीही चेंज नाहीये. तुम्हाला जे प्रश्न येणार आहेत सिलेबसमधले, सिलेबस तुमचा सेम आहे. ठीक आहे, मग तुम्ही मराठी घ्या किंवा इंग्रजी घ्या, ठीक आहे, ती तुमची चॉईस. ओके, अशा पद्धतीने आपला हा सिलेबस जो असणार आहे तो इथेच्या एक्झामचा सिलेबस असणार आहे. याच्याबद्दलची बाकीची जी माहिती आहे ती मी परत पुढच्या सिरीजमध्ये तुम्हाला घेऊन येईल. आणि एवढी सगळी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना तुम्हाला एक फॉर्म दिलेला आहे, गुगल फॉर्म दिलेला आहे. त्या गुगल फॉर्मच्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्ही इथेच्या एक्झामसाठी रजिस्टर करू शकाल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून काय होईल की त्यांना सुद्धा रजिस्टर करता येतील. तुमचे जे काही वर्गातले मित्रमैत्रिणी असेल किंवा तुमचे क्लासचे मित्रमैत्रिणी असेल त्यांना सुद्धा कळवा की आपली ही अशा पद्धतीची एक्झाम होते आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन कंपल्सरी करावंच लागणार आहे. Thank you.